तर माझा परिचय द्यायचं ठरलं तर मी प्रकाश मनाजी हंडके, राहणार वजीरखेडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मी आपलं Syngenta कंपनीचं 6802 हे वाण लागवड केली आहे आता. तर इतर वाणापेक्षा हे ठीक वाटलं आहे <clears throat> आणि हवा, पाऊस वगैरे यापासून थोडं पडायला बी सुरक्षित आहे, पडत नाही, काय नाही. आणि कणसाची साईज वगैरे योग्य वाटली, इतर वाणापेक्षा ठीक वाटली. <clears throat> आणि जे यातलं जे असतं आहे मधलं लेंडूर, तर ते लेंडरची साईजसुद्धा कमी आहे असं म्हणायचं. तर मी तर म्हणतो शेतकऱ्यांनी की हे 6802 हे वाण प्रत्येकानं घेतलं तर चांगलेच होईल बा <clears throat> असं म्हणायचं. आणि दुसरा मुद्दा असा की अळाईचं प्रमाण, मी फक्त अळाईच्या दोन फवारण्या केलेल्या आहे. एक पहिल्यांदा Z+ फवारलं, नंतर ड्रॅगन सुपर फवारलं. दोन फवारणीमध्ये काम पूर्ण ओके झालेलं आहे, काही अडचण नाही. ठीक आहे, वाण एकदम ओके आहे, काही अडचण नाही.